ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब.
घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, प्रति घर तिरंगा, घरोघरी तिरंगा, प्रत्येक घरी तिरंगा.
हर घर तिरंगा. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व सोलापूर शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शीतल तेली उगले, प्रशासक तथा आयुक्त, सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
सोलापुरात दहीहंडी उत्साहात तब्बल पाच लाखाचे पहिले बक्षीस. दक्षिणच्या मैदानात भाजपाचे हे नेते राहणार उपस्थित. सोलापुरातील सोनाई फाउंडेशन आणि स्वयं शिक्षा फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठा दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे. या उत्सवात दहीहंडी स्पर्धा ठेवण्यात आली असून पहिले बक्षीस तब्बल पाच लाख रुपयाचे ठेवण्यात आले आहे. गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता जुळे सोलापुरातील भंडारी ग्राउंड या ठिकाणी या दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून स्वयं शिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य, सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राज युवराज राठोड यांच्या वतीने हे आयोजन करण्यात आले आहे. या दहीहंडी उत्सवाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी पालकमंत्री ज्येष्ठ आमदार विजयकुमार देशमुख, आमदार राम सातपुते यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांची प्रमुख उपस्थिती असून या उत्सवाचे प्रमुख आकर्षण म्हणजे सिने अभिनेत्री संस्कृती बालगुडे व धनश्री काडगावकर यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे.